नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील लोकनेते जनतेचे राजे पवनराजे निंबाळकर यांची पण जयंती आहे. आज शिवजयंतीनिमित्त शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने सकाळी 11च्या दरम्यान शिवाजी चौकातून भव्य अशी रॅली निघणार आहे. या रॅलीचं नेतृत्व मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे करणार आहेत. रॅलीचं शहरातील प्रमुख मार्गावर जाऊन तिचं विसर्जन होईल. त्याचबरोबर सायंकाळी मध्यवर्ती शिवछत्रपती समितीतर्फे रॅली काढण्यात येणार आहे आणि या रॅलीत जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सहभागी असणार आहे. <clears throat> काल शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे रिक्षा संघटनेच्या सहभागा शहरातील उमरेकोठा, बोंबले हनुमान चौक, जिजाऊ चौक, सेंट्रल बिल्डिंग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर शहरातील इतर मार्गावरून ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. याचबरोबर शहरात काल प्रथमच ॲटोरिक्षा सौंदर्य स्पर्धा पण आयोजित करण्यात आली होती. धाराशिव शहरातील <clears throat> Jijau चौक, बार्शीनाका येथील ST कॉलनीतील मित्रमंडळाच्या वतीनं रात्री छावा या चित्रपट ST कॉलनीतील नागरिकांना दाखवण्यात आला. यासाठी बाल शिवछत्रपती मंडळाचे असलेले रुद्र सरडे, त्याचबरोबर वीर आदी 10 ते 15 लहान मुलांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि ST कॉलनीतील लोकांना त्यांनी छावा हा चित्रपट दाखवला. काल सायंकाळच्या वेळी कळंब शहरातील जिजाऊ चौकात जे सुशोभीकरण करण्यात आलं आहे त्याचं उद्घाटन खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते झाले. या संबंधीच्या चित्रफीत सोबत आहे.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू, दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
खानों के कदम जहां जहां पड़े, वहां वहां सिर्फ और सिर्फ बर्बादी नजर आ रही है महाराज.
जहांपनाह के कदमों से उड़ती हुई धूल रायगढ़ तक पहुंच ही गई होगी.
इकडे काय?
25,000 सिपाही है उनके पास. इतने तो सिर्फ बावर्ची है हमारी फौज में.
नहीं करते.